ओ नालायक.
तू नालायक.
तू हलकट.
तू हलकट.
तू माझ्या नवऱ्याची बायको.
तू माझ्या पिंट्याची बायको.
ए, तुझ्या लोकांची बायको.
तुला पाहिजे माहिती बी पण पडी जाते.
वायर म्हणता का मरणार आहे?
चांगलं तर लावा रे.
वायर म्हणता का रे?
Hello, hello, hello.
ए मावशी.
अजित, अजित कोणा पोट नाही रे तू? काय?
अगं जन्म कुठं नवरा देतो का?
कोण देतो मग?
जन्म देणारे आई वडील असतात.
हा, हा, हा.
नवरा कोण असतो, काय असतो, मी तुला सांगून दाखवते की मावशी.
नवरा कोण असतो, काय करतो, कुठं कुठं करतो, केव्हा केव्हा टाइम पाहिजे घुमालून घेतो.
ए, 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 तुला सांगून दाखवते मी अशी होय.
सांगते, सांगते.
और नहीं कुछ तुमसे कहना, और नहीं कुछ तुमसे कहना, जीवन साथी, जीवन साथी, जीवन साथी, साथ में रहना, जीवन साथी, साथ में रहना, जीवन साथी, साथ में रहना. मावशी.
काय ग?
तेरी मेरी दोस्ती.
मक्काना वावर मस्ती.
दिल लगे दी हवा, थोड़ा सा धुआं उठा और आग जल गई. तेरी मेरी दोस्ती प्यार में बदल गई, तेरी मेरी दोस्ती प्यार में बदल गई.
शोला का गोला, लोखंड की चाबी, सीधी बात बोलू, गोली मारी.
Once more, once more मावशी, once more.
डोक्यावरती पदर घे.
आई म्हणे वन्स मोर, वन्स मोर म्हणे. आता येस फोर लावला ते नाही का, आता मक्का मोडा नाही.
डोक्यावरती पदर घे.
नाही लेणार रे.
नको घेऊ.
आणि सू.
डोक्यावरती पदर घेतला म्हातारी.
हो.
दोघं हात जोडा.
पोरी हो, हातात जोडा घ्या, याल जोडा ना.
ए, जोड मारते का? दोघं हात जोड. हात जोडले ना म्हातारी, एक काम करा, दोघं डोळे बंद करा आणि तिसरा डोळा उघडा ठेवा.
दोघं डोळं बंद करा.
हा.
तिसरा डोळा उघडा ठेवा.
उघडा ठेवा.
तू जांग्या मिंग्या तर नाही पेत ना?
ए, गांजा म्हण गांजा.
ओ, जांग्या.
गांजा म्हण, गांजा, जांजा नाही.
हा हा बाई, गांजा राही गया, जांग्या गेम भाऊ.
हा.
आम्हाला दोन दोन डोळे.
दोन आहे, शोधा म्हणजे सापडेल.
शोधा म्हणजे सापडेल.
हा.
पोरीनं विचारून पाहू का?
विचारून पाय.
तुला किती डोळे आहे का? दोन. तुला? दोन. तुला का?
दोन.
तुला का?
दोन.
तुला? तुला का?
दोन.
प्रत्येकीला दोन दोन आहे रे भाऊ.
हाय, शोधा म्हणजे सापडेल.
थांब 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 थांब, मी चापलून चुपलून पाहते.
पाय बरं.
हा पाय, हा एक आहे.
हा.
हा एक आहे आणि व भाऊ.
हा.
तिसरा डोळा सापडला बरं का?
सापडला ना.
तिसरा डोळा सापडला, पण फार वाईट झाले बाबा.
काय झालं?
3 दिवस झाले सारखं पाणी करते, त्याला पट्टी मारे.
कोणता डोळा म्हणतेस तू?
तू कोणता डोळा म्हणतो?
तिरकुटातला डोळा.
चिरकुंडातला डोळा?
हा.
मी तो चिरकुंडातला डोळा म्हणतो.
हे म्हातारी, लाईनीत उभं राहिल्या, हात जोडले, डोळे बंद केले. म्हातारी, आता करू सुरुवात.
भाऊ. धीरे धीरे बरं भाऊ.
नको रे भाऊ, जर तुला सुरुवात करायची आहे ना.
भाऊ.
हा?
तू माझ्याकडनं सुरुवात करू नको.
का म्हणून?
तुझ्या काही उपयोग होणार नाही.
झालं काय?
तुला सुरूच करायचं ना?
हा.
तिकडनं नंबर लाव भाऊ, तिकडनं.
तिकडनं का म्हणून?
भाऊ, देखना कितला काय करायचं, देखना तू. आपण 2 महिन्यामध्ये तू गणपती बाप्पा कसा फुगत. तिकडनं भाऊ ओरिजिनल आहे.
हा.
आपला काही डुप्लिकेट.
अगं तसं नाही, ओळख सांगायला सुरुवात करतो. ऐकून घे मी कोण आहे. वसुदेव सुतं कंस चारू वसुदेव सुतं कंस चारू देवकी ब्राह्मण कृष्ण वंदे कुलकोने हरिचारी तो कुलकोने हरिचारी नाचती गडी गोपाल हरी वाजवी वेणू. वेणू म्हणावे कशाला आणि इनू म्हणावे कशाला ग म्हातारी. तोच खंड मातवी तो तोच खंड मातवी मुखी वाजवी बंसरी हो समी गोकुळ सारा म्हातारी.
बोला पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की गोपाल कृष्ण भगवान की.
जय.
बोला सरस्वती माता या पंढरपुरात
जय. काही वाजते गाजते, काही वाजते गाजते, सोन्याचं बाशिंग देवाचे लागले, सोन्याचं बाशिंग लग्न देवाचे लागले.
पंढरपुरात
कलियुगात झाली आहे, कलियुगात झाली आहे, लावले रे तारे आलाय. कलियुगात झाली आहे, लावले रे तारे आलाय.
कलियुगात झाले.